नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया बावीस मार्च दोन हजार पंचवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सातशे रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी चारशे रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान दर एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तेराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी नऊशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पासष्टशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी सत्तेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान दर सहाशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर अठराशे रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल. संकेश्वरी मिरची किमान दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल दर एकसष्ट हजार रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी छत्तीस हजार रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.